तुम्हाला माहीत आहे का? <laughs> मुंबई शहराला फक्त 10 पाऊंडमध्ये भाड्यावर इंग्रजांनी विकत घेतले होते. <laughs> नमस्कार, ही गोष्ट आहे सात टापूंची, एका दलदलीच्या द्वीपसमूहाची, जिथे पाषाण युगापासून कोळी बांधव वास्तव्यास होते. ईसापूर्व दुसऱ्या शतकात सातवाहन राजांनी राज्य केले आणि त्यांनीच खडकात शैव मंदिर एलिफंटा लेणी कोरली. शतकानुशतके हे बेट व्यापार आणि संस्कृतीचे केंद्र होते. पण ही कथा फक्त प्राचीनतेची नाही, ही कथा संघर्षाची आहे. <clears throat> 1661 मध्ये पोर्तुगीजांनी हा भूभाग इंग्लंडचे राजे चार्ल्स द्वितीय यांना त्यांच्या विवाहाच्या हुंग्यात दिला. ब्रिटिश राजघराण्याने याला राजकीय ओझे मानले आणि ईस्ट इंडिया कंपनीला केवळ दरवर्षी 10 पाऊंडच्या भाड्यावर सुपूर्द केले. जगातील एका महान शहराचा हा सर्वात स्वस्त करार होता. पण इथूनच शहराच्या भौतिक अस्तित्वाचा खरा संघर्ष सुरू झाला. गव्हर्नर विल्यम हॉर्नबी यांनी ज्वारग्रस्त बेटांना जोडण्यासाठी विशाल बंधारा, तटबंध बांधायला सुरुवात केली. सात वेगवेगळ्या बेटांना एकसंध भूभाग बनवण्याचा हा एक मोठा प्रयत्न होता, जो 1784 मध्ये पूर्ण झाला. हे शहर सरकारी नफ्याच्या लालसेवर नाही, तर एका गव्हर्नरच्या बंडाळीच्या पायावर उभे राहिले. हॉर्नबीने भूभाग जोडला, पण खरी ताकद स्थानिक भांडवलातून आली. 19व्या शतकात कापड गिरण्यांनी बंबईला औद्योगिक कणा दिला. जीजीभॉय आणि डेव्हिड ससून यांसारखे व्यापारी राजांनी आपल्या संपत्तीचा वापर नागरी विकासासाठी केला. जेव्हा ब्रिटिश सरकारने माहीम बांद्रा जोडणाऱ्या पुलासाठी नकार दिला, तेव्हा जीजीभॉय यांनी तो स्वतःच्या खर्चातून पूर्ण केला. स्थानिक दृढनिश्चयाने वसाहतवादी उपेक्षेला आव्हान दिले. स्वातंत्र्यानंतर शहरासाठी सर्वात मोठी लढाई लढली गेली, अस्मितेची. जेव्हा राज्य पुनर्गठन आयोगाने बंबईला मराठी भाषिक महाराष्ट्रातून वेगळे करण्याची शिफारस केली, तेव्हा संयुक्त महाराष्ट्र आंदोलन पेटून उठले. मराठी अस्मितेच्या या संघर्षात पोलिसांच्या गोळीबारात 107 हुतात्म्यांनी बलिदान दिले. शहराने आपल्या सार्वभौमत्वाची किंमत रक्ताने मोजली. अखेरीस 1960 मध्ये बंबई महाराष्ट्राची राजधानी बनले.